अटक केलेली आहे. अं, एकाला पुण्यातून तर जो मुख्य आरोपी आहे त्याला सातारा पोलिसांकडून ताब्यात घेतले. काय आता अं, आहे सगळी प्रोसेस चालू? आज कोर्टात सादर केलं जाणार आहे. वैद्यकीय तपासणीबद्दल काय अपडेट आहे?
काल दिनांक आठ मार्च रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास Yerwada पोलीस स्टेशन हद्दीतील शास्त्रीनगर चौकामध्ये एक तरुण चारचाकी वाहनातून उतरून अश्लील आणि अश्लाघ्य वर्तन करतानाचा व्हिडिओ प्रसार माध्यमांवर व्हायरल झालेला होता. त्यानंतर सदर प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन Yerwada या ठिकाणी अपराध क्रमांक एकशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहितेचे कलम दोनशे सत्तर, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, एकोणऐंशी तर तीन पाच, त्याचप्रमाणे महाराष्ट्र पोलीस अधिनियमचे कलम एकशे दहा, एकशे बारा आणि मोटर परिवहन अधिनियमचे कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. काल रात्री येथील एक आरोपी नामे भाग्येश ओसवाल यास काल सायंकाळी अटक करण्यात आलेली आहे. त्याचं त्यापूर्वी वैद्यकीय तपासणी ससून हॉस्पिटल या ठिकाणी करण्यात आलेली होती आणि यातील जो मुख्य आरोपी होता ज्याचं नाव गौरव गौरव मनोज आहुजा, वय वर्षे पंचवीस असं आहे. यास काल रात्री उशिरा सातारा जिल्ह्यातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर आज सकाळी त्याला पुण्यामध्ये आणून त्याची वैद्यकीय चाचणी करून सकाळी पावणे आठच्या दरम्यान त्याला अटक करण्यात आलेली आहे. आज दुपारी दोन्ही आरोपींना माननीय न्यायालयाच्या समक्ष पोलीस कस्टडी रिमांड मिळण्याकरता सादर केलं जाईल आणि त्यानंतर पुढील तपास आहे तो सखोलपणे केला जाईल.
सर, गाडीचं
सर, हे सगळं प्रकरण झालं सर. अं, मुख्य आरोपी जो आहे तो कोल्हापूरला गेल्याची माहिती समजते की कुठून अं, कोल्हापूरमध्ये गेला होता का किंवा नक्की कुठं कुठं फिरलाय तो का?
त्याबाबत आमची टीमही त्या परिसरामध्ये काल काम करत होती. आपण त्या स्पॉटच्या जवळपास होतो, परंतु आरोपी आहे तो कराड पोलीस स्टेशनला सरेंडर झालेला होता आणि त्यानंतर आपल्याला तिथून तो आरोपी आपण पुण्यामध्ये आणलेला आहे.
सर, कारचं काय स्टेटस आहे? जी कार वापरली गेली आहे काय?
आता पोलीस कस्टडी रिमांड मिळाल्यानंतर त्याबाबतचा पुढील तपास आहे तो पोलीस करतील.
सर, खरं तर काल सकाळी साडेसातचं हे सगळं प्रकरण आहे. त्यांनी अंमली पदार्थ सेवन केले होते की दारू से- पिला होता की ड्रग्ज वगैरे काय घेतली होती का, अशी काय पोलीस तपासात माहिती समोर येते का? आणि दुसरी गोष्ट, काल सकाळी साडेसातचं प्रकरण आहे, आज साडेसात वाजता त्याची वैद्यकीय तपासणी केली तर आता ते दिसून येईल का वैद्यकीय तपासणी?
निश्चित आरोपी आहे तो ताब्यात घेतल्यानंतर तात्काळ त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे, त्याचे रक्ताचे नमुने घेण्यात आलेले आहेत आणि त्या रक्ताच्या नमुन्यावरून आपल्याला त्यानं काही सेवन केलं होतं याबाबतचा अभिप्राय फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी मार्फत मिळू शकेल.
सर, जो ओसवाल आहे ना, त्याची वैद्यकीय तपासणीचा रिपोर्ट समोर आला असं कळतंय. त्याच्यात अल्कोहोल सापडले असंही कळतंय, असं काही?
हा, मला वाटतंय तपासातील बाबी आहे, त्याच्यावर आता या वेळेत आपण जास्त बोलणं उचित नाही होणार, पण निश्चितच चांगला आणि सखोल असा तपास यामध्ये होईल.
तर पुरुषिका केस प्रकरण इथंच घडलेलं होतं. आरोपीला इथं पिझ्झा देण्यात आला होता. या आरोपींना काय काल त्याचे काही मित्र काही घेऊन आले होते. काय दिलं जाणार त्यांना? व्यवस्था कशी असते?
आरोपींची व्यवस्था ही आरोपींसारखीच असेल. जो शासकीय भत्ता असतो तो शासकीय भत्ताच त्यांना देण्यात येणार. त्याबाबत कोणताही दुसरा वेगळा नियम अथवा कायदा त्यांना लागू होणार नाही.
अच्छा, रात्री बर्गर आणि कॉफी, कोल्ड कॉफी हे सगळं आलं
याबाबत मला काहीही बोलण्यासारखं नाही.
होतं. पिझ्झा हे सगळं आलं होतं.
अजिबात तसली कोणतीही माहिती नाही.
कुठलं काय काय गोष्टी आलं होतं?
सर, महत्वाचा असा प्रश्न आहे की ज्यावेळी हा सगळा आरोपी फरार झाला त्याच्यानंतर आता त्याची तुम्ही तपासणी केली म्हणताय, ते तुमच्याकडे रिपोर्ट आले आहेत का?
वैद्यकीय तपासणीचे प्राथमिक रिपोर्ट आहेत ते आम्हाला प्राप्त झालेले आहेत, परंतु जे सॅम्पल्स, ब्लडचे सॅम्पल्स आहेत जे फॉरेन्सिक लॅबोरेटरीत जाणार आहेत ते फॉरेन्सिक लॅबोरेटरीत दाखल केल्यानंतर त्याचं विश्लेषण झाल्यानंतर त्याचे अभिप्राय प्राप्त होतील.
सर, आपण काय काय कलम आहेत?
तुमची तपास पथकं सर तपास करत होती.
कलम कुठली कुठली आहेत सर याच्यात?
मी सांगितल्याप्रमाणे भारतीय न्याय संहितेचे कलम दोनशे सत्तर, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, एकोणऐंशी सह महाराष्ट्र पोलीस अधिनियमचे कलम एकशे दहा, एकशे बारा आणि मोटर परिवहन मोटर वाहन अधिनियमचं कलम एकशे चौऱ्याऐंशी आणि एकशे पंच्याऐंशी यांचा आता यामध्ये अंतर्भाव करण्यात आलेला आहे.
सर, हा सगळा जो मुख्य आरोपी आहे त्याचा रात्री एक व्हिडिओ माफी मागतानाचा आला. पोलिसांना तो सापडत नव्हता, मात्र त्याने मीडियाच्या पर्यंत त्याचा व्हिडिओ पोहोचवला. नेमका तो व्हिडिओ कुठे शूट झाला आणि कोणामार्फत तो मीडिया?
त्याबाबतचा पुढील तपास आहे ते पोलीस करीत आहेत, परंतु प्रसारमाध्यमांच्यातूनच आपल्याच काही प्रतिनिधींच्या मार्फतीनं तो व्हिडिओ आहे तो पोलिसांना मिळालेला मिळालेला आहे आणि निश्चितच त्यांना ते कन्फेशन दिलेलं आहे, ते आम्हाला तपास कामी उपयुक्त ठरेल.
ठीक आहे, सर, हिंदी.
धन्यवाद.